मतदारसंघाची निवडणूक दिनांक 13 मे रोजी मतदान होणार आहे. आज प्रचारातला हा शेवटचा दिवस आणि सगळ्यात प्रचंड प्रचारामध्ये आपण सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. ही निवडणूक ही विकासाचा मुद्दा घेऊन कोणी लढली नाही. माझ्या समोर जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी, यांनी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याऐवजी जातीपातीच्या नावावर ही निवडणूक लढवली. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बीडच्या रेल्वेचा प्रश्न असेल, बीडच्या सुशिक्षित बेरोजगार युवकांचा प्रश्न असेल, स्थलांतरित मजुरांचा प्रश्न असेल, ऊसतोड कामगारांचा प्रश्न असेल, किंवा या जिल्ह्यामध्ये जे आंबेजोगाईचं सर्वात मराठवाड्याचं नाही महाराष्ट्रातलं सर्वात जास्त मोठं सर्वात मोठं ग्रामीण रुग्णालय आहे, तिथल्या ज्या सुखसुविधा आहेत त्या संदर्भातल्या सर्व भूमिका घेऊन किंवा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी मी लोकांसमोर गेलो होतो. लोकांनीही त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे मला पाठिंबा दिलेला आहे. आणि एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार परवा दिवशी पवार साहेबांच्या बैठकीमध्ये म्हणाले की बजरंग सोनवणे असं म्हणाले की जरांगे पाटलांची भूमिका जी आहे त्या भूमिकेला माझा पाठिंबा आहे आणि त्या भूमिकेशी मी संसदेमध्ये प्रश्न मांडणार. वास्तविक पाहता हे उमेदवार आतापर्यंतच्या त्यांच्या पूर्ण राजकीय जीवनामध्ये कुठेही मराठा आरक्षणावर कधी बोललेले नाहीत, मराठा आरक्षण चळवळीमध्ये कुठेही सहभागी झालेले नाहीत. जरांगे पाटलांनी जे गेल्या वर्षभरापासून जे आंदोलन सुरू केलेलं आहे की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करा, त्या आंदोलनामध्ये सुद्धा कुठेही सहभागी झालेले नाहीत. पण त्यांना तर वास्तविक पाहता मराठा समाजाचे मत मागण्याचा अधिकारच नाही. आणि दुसरीकडे पंकजाताई काही ठिकाणी मला मी ओबीसी आहे, मला मतदान करा, काही त्यांचे कार्यकर्ते असा प्रचार करतायत. पण वास्तविक पाहता ओबीसीचं ज्यावेळेस राजकीय आरक्षण त्या ठिकाणी या सरकारच्याकडून किंवा काढून घेण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईच्या मंत्रालयामध्ये घुसून त्या ठिकाणी जाब विचारायचा प्रयत्न केला. त्या आंदोलनामध्ये अशोक हिंगे सुद्धा कार्यकर्ता सहभागी होता. आम्हाला एक दिवस त्या ठिकाणी अटक झाली होती, दुसऱ्या दिवशी आमची सुटका त्या ठिकाणी झाली होती. म्हणून मागत असताना स्वतःच्या जातीमध्ये कधी काम करायचं नाही, ज्या जातीमध्ये जन्मला त्या जातीसाठी कधी काम करायचं नाही. पण मात्र निवडणूक आली की या दोन्ही उमेदवाराला आता जात आठवलेली आहे. वास्तविकता मी गेल्या 30 वर्षापासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करतोय. मराठा महासंघाच्या आंदोलनातूनच माझी राजकीय आणि सामाजिक वाटचाल सुरू झालेली आहे. हे काम करत असताना मराठा आरक्षणाबद्दल मेटे साहेब असतील, स्वर्गीय शशिकांत आप्पा पवार असतील, नरेंद्र जावळे असतील, नरेंद्र पाटील असतील किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी मी काम केलेलं आहे. जी जरांगे पाटलांची भूमिका आहे की मराठा आणि कुणबी आम्ही त्या ठिकाणी एकच आहोत, आमच्या नोंदी त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. पण गेल्या 40 वर्षामध्ये मराठवाड्यामध्ये नोंदी आढळून येत असताना सुद्धा या महाविकास आघाडीचे जे तत्कालीन नेते आहेत, सध्याचे जे नेते आहेत ते काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यांनी सुद्धा आम्हाला नोंदी सापडून सुद्धा या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आम्हाला कुणबी दाखले दिले नव्हते. असा अलिखित नियम होता की मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले देता येत नाहीत. प्रशासनाला विचारलं गेलं तर प्रशासन सांगायचं त्या ठिकाणी की तुम्हाला कुणबी म्हणून दाखले देता येतात मराठवाड्यामध्ये. पण मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं समाज एकवटला, समाज रस्त्यावर आला आणि या सरकारला कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये नोंदी आढळल्या असेल तर प्रमाणपत्र द्यावं लागलं. पण ज्या ठिकाणी काही नोंदी आढळून येत नाही त्या ठिकाणी आमच्या सगळ्या आंदोलकांची अशी मागणी होती आंदोलकांची किंवा सगळ्या स्वराचा GR लागू करा. त्यातून काहीतरी मग तुम्ही निजाम सरकारचं गॅजेट आणा, म्हणजे आरक्षणामध्ये गॅजेट लावता येणार नाही. पण ज्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आता ज्या निजामाच्या गॅजेटमध्ये ज्यावेळेस 32,000 त्या काळी नोंदी होत्या, मग आतापर्यंत 32% कुणबी सापडले, मग आता बाकीचे कुणबी गेले कुठं? म्हणून आमची जी मागणी की आम्हाला सगळ्या स्वराचा GR लागू करा आणि सगळ्यांना फायदा करा. सध्या बाळासाहेब आंबेडकरांची सुद्धा भूमिका आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाला वेगळं आरक्षण, वेगळं ताट मागतात बाळासाहेब, म्हणजे ओबीसी मध्ये पण वेगळं ताट मागतात. ओबीसीचं आरक्षण वाढवा, ओबीसी जनगणना झाली पाहिजे, ही बाळासाहेब आंबेडकरांची पहिली मागणी की ओबीसी जनगणना झाली पाहिजे म्हणून. आणि ओबीसीचं राजकीय जर 52% आरक्षण जर अपुरं पडत असेल तर ओबीसीच्या राजकीय आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढली पाहिजे. मग तुमचं देशामध्ये सरकार आहे, खाली सरकार आहे, भारतीय जनता पार्टीला हे अवघड नाहीये. पण ही भूमिका जी आमची असते की आम्हाला ओबीसी, कारण एका जाती धर्माच्या नावावर दोनदा भाजपने आम्हाला आरक्षण देऊन बघितलेलं आहे. एकदा फडणवीस साहेबांनी 16% आरक्षण दिलं, तेही कोर्टात टिकलं नाही, आणि 10% आरक्षण जे आता ह्या सरकार दिलं त्याला सुद्धा कोर्टामध्ये चॅलेंज झालेलं आहे. त्यामुळे फसवं आरक्षण आहे. म्हणजे मराठा समाजाला या महाविकास आघाडी काँग्रेस राष्ट्रवादीने आणि आता भारतीय जनता पार्टीने सातत्यानं फसवण्याचा धंदा केलेला आहे. आणि म्हणून जर कुणी निवडणूक होत असेल तर जरांगे पाटील पाटील समाज म्हणला होता, जे कुणी 100 रुपयाचे बॉन्ड आम्हाला लिखित देईल त्याला आम्ही मतदान करू. मी तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, मी तर चळवळीचा कार्यकर्ता आहे, पण मला लिहून द्यायला काय आठवण नाही. पण मी कालपर्यंत शांत होतो की ह्या निवडणुकीमध्ये मला जात पातीवर मत बघायची नव्हती. पण आज यावेळी ही निवडणूकच तुम्ही जातीवर घेऊन जात असताल तर माझा सुद्धा प्रश्न आहे, मी सुद्धा 100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून देणार आहे आज, त्याची प्रत तुम्हाला मिळून जाईल की मनोजदादा जरांगे पाटलांची आणि समाजाची जी भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा आणि कुणबी आम्ही एकच आहोत. आमच्या नोंदी जरी ज्यांच्या नोंदी आढळल्या नाहीत त्यांना सगळे स्वराचा GR लागू करून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण त्या माझ्या GR मध्ये त्याचबरोबर या अनेक वर्षापासून जो प्रलंबित असणारा धनगर समाजाचा प्रश्न आहे की मग धनगर समाज रस्त्यावर धनगर का धनगड, काही राज्यामध्ये त्यांना धनगड म्हणून त्यांना याच्या ST मध्ये टाकलेलं आहे. इथं महाराष्ट्रामध्ये ती प्रामुख्यानं मागणी आहे समाजाची, पण त्याचं वर्गीकरण होऊन धनगर समाजाला त्या आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. पण हे भारतीय जनता पार्टी सरकारने फसवलं. कधी मग धनगराचं आरक्षण पुढं आलं की कधी मग राम शिंदेला मंत्री कर, धनगर समाज आरक्षण पुढं आलं की कधी पडळकरला आमदारकी दे.